Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या हिरव्या मिरचीची लोणच्याची रेसिपी शेअर करणार आहे. पाव किलोच्या प्रमाणात केलेला आहे. जर तुम्हाला अर्धा किंवा 1 किलोच्या प्रमाणात करायचं असेल तर साहित्य दुप्पट किंवा चौपट घ्या. हे मिरचीचं लोणचं चवीला एकदम छान लागतं. वर्ष ते 1.5 वर्ष आरामात राहतं. तुम्हाला जर असं लोणचं घरी बनवून ठेवायचं असेल तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. मिरचीच्या लोणच्यामध्ये साधारणपणे शेंगदाणा तेल किंवा मोहरी तेलाचा वापर केला जातो. आज मी इथे शेंगदाणा तेलाचा वापर करणार आहे. हा 250 mlचा मेजरिंग कप आहे. त्या कपाने मी पाऊण कप शेंगदाणा तेल घेतलेला आहे. आता हे तेल आपल्याला कडकडीत धूर येईपर्यंत गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. लोणच्यामध्ये कुठलेही तेल गरम करूनच वापरतात. तेल हे एक प्रिझर्वेटिव्हचं पण काम करतं. कुठल्याही लोणच्याला बुरशी येण्यापासून सुरक्षित ठेवते. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि तेल रूम टेम्परेचरला थंड करून घेऊयात. आता पाव किलो हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला लोणचं कसं हवं आहे, तिखट हवे असेल तर मिरच्या तिखट वापरा. लोणचं कमी तिखट हवं असेल तर ज्या लांब पोपटी मिरच्या येतात त्या वापरायच्या किंवा मिक्स मिरच्या घेतल्या तरी चालतील. आता मिरच्या घरी आणल्यानंतर सर्वात आधी या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आणि धुवून झाल्यानंतर एका कोरड्या फडक्याने पुसून घ्यायच्या आहेत. मिरची धुवून झाली की मगच मिरचीची देठं काढायची आहेत. जर मिरचीची देठं तुम्ही आधी काढली आणि मग मिरची धुतली तर त्यामध्ये पाणी जाण्याची शक्यता असते, त्यामुळे लोणचं लवकर खराब होतं. मिरची घेताना तोडून बघायची, जर आतून काळपट किंवा कुजलेली असेल तर ती तशा प्रकारची मिरची घ्यायची नाही. मिरचीला तिखटपणा फार असतो. हात जळजळू नये यासाठी मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण सगळ्या मिरच्यांची देठं काढून घेऊ. मिरच्यांमध्ये ओलावा अजिबात राहता कामा नये. आता 3-4 मिरच्या एकत्र घेऊन त्याचे अशा पद्धतीने छोट्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. मी ते सुरीने कापून घेते. तुम्ही कैचीचा वापर करून सुद्धा एक एक मिरच्या तोडून घेऊ शकता. आता लोणच्यासाठी तुम्ही मिरचीचे तिरके तुकडेसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर इथे लोणच्यासाठी जो मी मसाला वापरणार आहे तो रेडीमेड मसाला आहे. बाजारामध्ये तुम्हाला कुठल्याही ब्रँडचा मिरचीच्या लोणच्याचा मसाला आरामात मिळून जाईल. तर हा मी बेडेकर कंपनीचा मसाला वापरते आहे. हा मसाला अर्धा किलो मिरचीच्या प्रमाणासाठी आहे, पण पाव किलो मिरचीसाठी हा सगळा मसाला मी इथे वापरेन. रेडीमेड मसाला वापरल्यामुळे आता आपल्याला फक्त मीठ, लिंबाचा रस आणि तेलच घालायचे आहे. जर तुम्हाला लोणच्याचा मसाला घरी बनवायचा असेल तर 2 टेबलस्पून कच्ची बडीशेप, 2 टेबलस्पून मोहरी, 1 टेबलस्पून जिरे आणि हाफ टीस्पून मेथी दाणे घेऊन पॅनमध्ये 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहेत.
मग हे सगळे थंड झालं की मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आणि मग त्याच पॅनमध्ये 2 टेबलस्पून पिवळ्या मोहरीची डाळ 2 मिनिटासाठी फक्त भाजून घ्यायची. ही डाळ आपल्याला मिक्सरला न वाटता अख्खीच वापरायची आहे. त्यासोबतच हाफ टीस्पून हळदसुद्धा लागेल. अशा पद्धतीने लोणच्याचा होममेड मसाला तयार करता येतो. रेडीमेड मसाल्यामध्ये हे सगळं साहित्य असल्याने आपल्याला एक्स्ट्रा ॲड करण्याची गरज लागत नाही. मीठसुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यासाठी 3 टेबलस्पून मीठ वापरलेलं आहे. तुम्हाला जर लोणचं दीर्घकाळ टिकवायचं असेल तर त्याच्यासाठी जे मीठ वापरतो ते चांगलं भाजून घ्यावं, त्यामुळे मिठातील दमटपणा किंवा ओलेपणा निघून जातो. याच्यामुळे सुद्धा लोणचं चांगलं टिकतं. लोणचं चवीला चांगलं चटपटीत बनावं यासाठी 2 लिंबाच्या रसाचा वापर करणार आहे. लिंबू घेताना पण ती चांगली फ्रेश बघूनच घ्यायची, ती सडकी नसावीत. तर आता यावरती दोन्ही लिंबाचा रस मी घातलेला आहे. आता हे सगळं साहित्य आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. तेल आता रूम टेम्परेचरला नॉर्मल झालेलं आहे. यावरती हे सगळं तेल घालून घेऊ. मार्केटमध्ये जे मिरचीचं लोणचं मिळतं त्यावरती तेलाचा थर खूप जास्त असतो, ज्यामुळे लोणचं चांगलं टिकायला मदत होते. एकजीव करून झाल्यानंतर मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. खार मी मुद्दामूनच जास्त ठेवलेला आहे. लोणचं जितकं चांगलं मुरेल ना तितकंच हे चवीला चांगलं लागते. तर आपल्याला हे 5 ते 6 दिवसांसाठी एका काचेच्या बरणीमध्ये मुरवत ठेवायचं आहे. काचेची बरणी घेताना पण ती अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून उन्हामध्ये कोरडी करून घ्यायची आहे. कोरड्या फडक्याने पुसून त्यामध्ये हे मिरचीचं तयार लोणचं भरून ठेवायचं. याला पाण्याचा अजिबात हात लावून द्यायचा नाही, योग्य ती काळजी घ्यायची. तुम्हाला रोजच्या वापरासाठी जे लोणचं हवं असेल ते एका छोट्या बरणीमध्ये काढून घ्या. लोणचं मुरवत ठेवताना स्टील किंवा ॲल्युमिनियम, पितळ अशा मेटलच्या भांड्यांचा वापर अजिबात करायचा नाही आहे. यामध्ये मीठ आणि लिंबाचा रस असल्यामुळे लगेचच भांड्यांवरती रिॲक्शन होते, लोणचे खराब होते. नेहमी लोणची आपण चिनी मातीच्या बरणीत किंवा ग्लास कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवायची. स्टोअर करण्यासाठी प्लास्टिकचा सुद्धा वापर करायचा नाही आहे. एक 5 ते 6 दिवसानंतर लोणचं खाण्यासाठी तयार होतं. लोणच्याचा खार हा मी खूप ठेवलेला आहे, तसेच तेलही योग्य प्रमाणातच घातलेलं आहे. चवीला एकदम चटपटीत आणि टेस्टी तयार होतं. मी तुम्हाला इथे होममेड मसाला कसा करायचा हे सुद्धा सांगितलेले आहे. दोन्हीपैकी कुठल्याही एका पद्धतीचा वापर करून असे मस्त चटपटीत बनणारे मिरचीचे लोणचे तयार करून बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच रेसिपीसोबत. Till then take care, bye.